नमस्कार प्रेक्षकांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचा आजचा खूप छान भाग तुम्ही ऐकत आहात, बघत आहात. आज खूप छान दाखवलंय त्यांनी या भागामध्ये. तर इकडे सुखदा गाणं गुणगुणत आपलं सकाळचं आवरत आहे आणि तेवढ्यात आक्की म्हणजेच आकांक्षा तिला बोलवायला येते, ते पण वेटरच्या ड्रेसमध्ये. ती म्हणते गुड मॉर्निंग मॅम. तर तेव्हा तिला आश्चर्य वाटतंय की हे सगळं काय आहे. सुखदाला आश्चर्य वाटतंय. ती म्हणते की तुम्हाला ब्रेकफास्टसाठी, नाश्त्यासाठी खाली बोलावलेलं आहे. आणि मग ती खुश होते सुखदा आणि किती क्यूट आहे हे असं म्हणते आणि तेवढ्यात ती खाली येते. इकडे आपल्याला नाशिकचा सुंदर असा घाट त्यांनी दाखवलेला आहे. आणि तोपर्यंत इकडे आनंदीच्या घरामध्ये मनोज आईशी गप्पा मारत चिवडा खातोय आणि तेवढ्यात बाबा पेपर आणि पेढ्यांचा बॉक्स घेऊन येत आहेत अण्णा, आणि ते म्हणतायत की देवासमोर पेढे ठेव, सगळ्या घरातल्यांनी पेढे खाल्ले पाहिजेत. आईसुद्धा खुश होऊन देवासमोर पेढा ठेवायला जाते आणि तेवढ्यातच मनोज पेपर दाखवून म्हणतोय अण्णा आपण मॅच जिंकलो. त्यालासुद्धा केवढा आनंद होतोय. तो अण्णांना पेपर दाखवत त्यांच्याशी बोलतोय. तो म्हणतोय की मी माझ्या ऑफिसमध्ये जॉईन होईन परत, तुम्ही काळजी करू नका, ते मला घेतील. तेवढ्यातच त्याला बाकी ठिकाणी जाहिरातीच्या ॲडव्हर्टाईज दिसतात नोकरीच्या. ते बघताना तो म्हणतोय मी त्यांनी नाही घेतलं तरी मी इथे इथे ॲप्लिकेशन देईन, तुम्ही काळजी करू नका, असं त्या दोघांमध्ये बोलणं चालू आहे. आणि तेवढ्यातच आई पेढ्यांचा बॉक्स घेऊन येते आणि मनोज विचारतोय कसले पेढे? तेवढ्यात अण्णा म्हणतात पोलीस स्टेशन पावलं. आणि मग मनोजच्या चेहऱ्यावर बारा वाजतायत. पोलिसांचं नाव ऐकून तो खूप घाबरतो, खूप पॅनिक होतोय आणि तो असा एकदम अस्वस्थ होतो. आणि तेवढ्यातच त्या पोलिसांच्या मागे, सगळ्याच्या मागे कोण आहे तर तो सार्थक राजाध्यक्ष आहे असं म्हणून तो खूप पॅनिक होऊन आरडाओरडा करतो. पोलिसांच्या नावानेच त्याला भीती वाटायला लागते आणि तो असं घाबरून रूममध्ये जातो. सगळं आनंदी झालेलं वातावरण एका क्षणात एका वाक्याने निघून जातं. सगळे परत शॉक मोडमध्ये जातात. तरी आई त्या अण्णांना सांगत असतात की थांबा थांबा बोलू नका, पण काही उपयोग नाही. तोपर्यंत तो मनोज आपल्या रूममध्ये निघून जातात आणि परत त्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन दिसतंय. तर इकडे सार्थकच्या घरामध्ये आपल्याला एक चांगलं वातावरण दिसायला लागतं. सुखदा आवरून खाली येते आणि ती सगळी अरेंजमेंट बघून, घराचं रेस्टॉरंट केलेलं बघून खूप खुश होते. आधी पहिल्यांदा ती शॉक होते, तिला खूप आवडतं हे सगळे डेकोरेशन वगैरे केलं होतं, ते छान वाटत होतं तिला. ती खाली येते आणि तेवढ्यात सार्थक तिच्यासाठी सर्व्हिसमध्ये उपलब्ध असल्याचं सांगून खुर्ची मागे करून तिला बसायला लावतो आणि आकांक्षा तिकडनं नाश्त्याची प्लेट सर्विंग करायला घेऊन येते आणि तो इंग्लिशमध्ये with groundnut puff rice वगैरे असं सांगून ना तो स छानपैकी नाव घेतो. आणि बघताय तर काय, इथे त्याने खास सुखदासाठी पोहे केलेले आहेत. पण त्या पोह्यांचं घेतलेलं इंग्लिशमधलं नाव ऐकून सुखदासुद्धा हसायला लागते. अरे काय ग्राउंडनट पफ राईस, पण ठीक आहे ठीक आहे, आवडलं. इकडे बघा या दोघी दुःखी आत्मा आलेले आहेत, शलाका आणि वृंदा काकू. तर ह्या दोघीसुद्धा ह्यांचं काय चाललंय ते बघायला खाली आलेत. सुखदाला सार्थक पोहे टेस्ट करायला सांगतोय. ते पहिला चमचा तिनं तोंडात घातल्यावर खूप छान झाले तसं म्हटल्यावर आकांक्षा आणि सार्थकच्या चेहऱ्यावर आनंद येतोय, त्यांना बरं वाटतंय. आणि हे सगळं तू माझ्यासाठी केलंयस असं म्हणून सुखदा सार्थकशी सार्थककडे बघायला लागते. इकडे आकांक्षासुद्धा फ्रेश मनाने आनंदाने बघतीये. आदर्शसुद्धा त्यांना हो हे सार्थकनीच केलंय असं सगळं सांगतोय. आणि मग सुखदा थोडी इमोशनल होतीये की माझ्यासाठी तू हे केलंयस, खूप छान वाटतंय मला, क्यूट वाटतंय असं ती म्हणते. आणि ती म्हणते की आकांक्षा मला प्लीज मेनू कार्ड दाखव, ही सर्व्हिस मला अफोर्ड होईल की नाही मला माहिती नाही. तेवढ्यात तो सार्थक म्हणतो की मॅम या सगळ्याची फी तुमचं एक स्माईल आणि एक thank you असं बोलणं ऐकल्यावर सुखदासुद्धा इमोशनल होते. आणि सार्थक तिला विचारतो की तुम्हाला अजून काही हवं आहे का? तेव्हा ती म्हणते हो, मला माझा मित्र पाहिजे माझ्याबरोबर. आणि सार्थकसुद्धा तिच्याबरोबर ब्रेकफास्ट करायला बसतो. दोघं एका प्लेटमधले पोहे हाफ हाफ करून घेतात, गप्पा मारत दोघं खात असतात. ती म्हणते की खरंच खूप चांगले झालेत असं म्हटल्यावर सार्थकसुद्धा एक चमचा खाऊन बघतो आणि तोसुद्धा हसतो आणि दोघे खुश असतात. तर इकडे बघा काय होतंय बघा, इकडे दोघींची कटकारस्थानं शिजतायत, दोघींचं बोलणं चालू आहे की ही सुखदा आपल्या डोक्यावर येऊन बसली, आता आपल्यालाच बॅग पॅक करून बाहेर पडावं लागेल. आई तू काय सांगितलं होतंस की तिला दोन दिवसाच्या आत बाहेर काढीन आणि काय चाललंय हे, आपल्यालाच जायला लागेल. तेवढ्यात वृंदा काकू म्हणते की थांब, वेळ येईल, आपण काहीतरी करूया आणि आता ती संधी तशी दिसत नाहीये असं शलाका सांगते. तेवढ्यात वृंदा काकू म्हणते की शलाका, संधी शोधायची नसतात तर ती निर्माण करायची असतात. किती छान वाक्य बोललंय, चांगल्या कामासाठी असतं तर खूप चांगलं झालं असतं. पण तेवढ्यातच शलाका आणि त्या दोघींची भरपूर भरपूर खलबतं चालू आहे. तिथे दोघी बोलतायत की काय करता येईल, कसं हिला बाहेर काढता येईल, नेमका विचार काय करता येईल, ह्या दोघींवर खलबतं चालू आहेत. वृंदा म्हणते मी काहीही केलं तरी त्या सुखदाला बाहेर काढीन, मी माझी पातळी गाठीन, पण मी तिला बाहेर काढीन आणि मी काढणारच, कारण तिनं मला काम करायला लावलं ना, आता बदला घ्यायची वेळ आलेली आहे असं म्हणत दोघी ठाम मताने तयार होतात. इकडे वृंदा शलाकाच्या डोक्यावर हात ठेवून शपथ घेतीये की मी सुखदाला नक्की बाहेर काढीन आणि नेमकं काय करायचं या विचारात ती हरवून गेलीये. पण हे तिचे खुनशी डोळे बघून आपल्यालाच सुद्धा क्षणभर भीती वाटते. इकडे त्या दोघांचा नाश्ता झालेला आहे. आकांक्षा आणि आदर्श परत त्यांना जॉईन झालेले आहेत आणि ह्यानंतर पुढे काय करायचं आहे, मी ऑफिसची बॅग घेऊन येते असं म्हणत सुखदा जायला निघते. तेवढ्यात सार्थक तिला अजून दोन चिठ्ठ्या देतो आणि सांगतो की ह्यातली एक चिठ्ठी निवड. परत चिठ्ठ्या असं म्हणून सुखदा शॉक होते. सार्थक म्हणतो हो, परत एकदा तू चिठ्ठी निवड. आणि ती चिठ्ठी निवड निवडते, चिठ्ठी वाचते, त्यामध्ये लिहिलेलं होतं की आजचा दिवस तुझ्याबरोबर घालवायचा आहे, म्हणजे ऑफिस कॅन्सल आणि फिरायला जा असं त्याच्यात लिहिलेलं असतं. त्यामुळे ती म्हणते की काय असं करायचं आहे, आणि दुसरी चिठ्ठी दाखव. दुसरी चिठ्ठी दाखवल्यावर दुसऱ्या चिठ्ठीतसुद्धा तेच सापडतं. सार्थक आणि सुखदा एकत्र वेळ घालवणार हे बघून ओ my God, Sukhada म्हणते की काय चाललंय माझ्याबरोबर. आणि दुसरी चिठ्ठीसुद्धा तीच आलेली बघून सार्थक इथे थोडासा ओशाळलेला आहे आणि दोघं पण आवरायला जातात आणि नंतर बॅग घेऊन फिरायला जायच्या प्लॅनिंगमध्ये असतात. इकडे सुखदा आणि सार्थक दोघं एकत्र येत आहेत. सार्थक सुखदाला वेळ देतोय, तिची काळजी घेतोय. काय तर का म्हणतोय की तू इथे असेपर्यंत तुझे दिवस आनंदात जाऊ देत. सार्थक असं का म्हणतोय हे आपल्या लक्षात येतंय, पण प्रेक्षकांनो बघूया आपण आता पुढे काय होतंय ते. सार्थक आणि सुखदा आवरायला निघून गेलेली आहेत, तर इकडे आकांक्षा आणि आदर्श दोघंजणं बोलतायत. जोडी खूप छान दिसतीये असं आ-, आकांक्षा म्हणतीये, पण आदर्श तिला सत्य परिस्थितीची जाणीव करून देतोय. आपण सार्थकला सुखदाला कॅन्सर आहे असं सांगितल्यामुळे तो तिचे दिवस आनंदात जाऊ देत यासाठी प्रयत्न करतोय, पण जेव्हा सार्थकला कळेल तेव्हा काय होईल याचा तू विचार केलायस का? आकांक्षा म्हणते की दादा नाही रे, असं काही नाही होणार, दादा जास्त त्रास करून घेणार नाही. पण आदर्शला खऱ्या परिस्थितीची जाणीव होते. आनंदी गेल्यानंतर तो आत्ता कुठे बाहेर येतो या सगळ्यातून, आणि त्याला जर हे खोटं कळलं तर तो पुन्हा कोलमडून जाण्याची शक्यता आहे असं तो म्हणतोय. आणि प्रेक्षकांनो बघा, आकांक्षाला सुद्धा भीती वाटायला लागली आता, आणि सार्थक आपल्यापासून दूर जाणार नाही ना ही काळजी त्या दोघांना इथे वाटतीये. आणि सुखदाला आता हे नाटक आपण थांबवायला पाहिजे असं सांग सांगायचा डिसिजन ही दोघं इथे आता घेत आहेत. त्यामुळे आदर्शचा निर्णय ठाम झालाय की आता हे सगळं आपण सुखदाला इथे थांबवूया असं तो सांगतोय. प्रेक्षकांनो, आकांक्षाला सुद्धा आता जाम टेन्शन आलेलं आहे. दोघांचे चेहरे एकदम शॉकिंग मोडमध्ये गेलेत की नेमकं काय करता येईल असं त्या दोघांमध्ये विचार चालू आहे. सुखदाला कसं सांगायचं ह्या विचार चालू आहे. आणि तेवढ्यातच जे नको होतं ते ऐकलंय शलाकाने, त्यामुळे ती पळत पळत जाऊन वृंदाला सांगतीये. तर वृंदा इकडे उंदराला पकडायचा पिंजरा घेऊन हातात फिरतीये आणि आई तू हे पिंजरा घेऊन काय बसलीयस? तर ह्याच्यात सुखी आत्माला पकडायचंय, सुखदाला पकडायचंय, आपण तिच्या रूममध्ये उंदीर सोडूया म्हणजे ती पळून जाईल असं यांचं फालतू जोक सुरू आहे. पण तेवढ्यातच शलाका म्हणते, आई आत्ता मी जे तुला सांगणार आहे ना ते ऐकल्यावर तुला या पिंजऱ्याची गरजच भासणार नाही, कारण आता या पिंजऱ्याची किल्ली माझ्या हातात आहे. तर शलाका तू काय बोलतीयस, तुझं तुला तरी कळतंय का असं म्हणत वृंदा शलाकाला ओरडते. पण तेवढ्यातच शलाका म्हणते, आई माझ्याकडे अशी न्यूज आहे की ती ऐकल्यावर तू सुद्धा शॉक होशील. अगं या सुखदाला काही कॅन्सर वगैरे झालेला नाहीये. ही ऐकल्यावर वृंदा काय म्हणून कशी बोलते बघा. आणि ही म्हण वृंदा म्हणते की सुखदा खोटं बोलायला लागली, कारण आता हे सत्य सार्थकला आपण सांगूया म्हणजे बरोबर काम होईल आणि ते कसं सांगायचं हे सगळं माझ्याकडे लागलं. या दोघींचं परत या गोष्टीवरून कटकारस्थान शिजतंय आणि सुखदा या घराबाहेर नक्की जाणार हे आता यांच्या चेहऱ्यावरून आपल्याला समजून येतंय. इकडे वृंदा पण ह्या बातमीने खुश झालेली दिसते आणि आता बघच मी काय करते ते आणि सु सुखदा कशी बाहेर जाते ते हे असं म्हणून दोघींच्या चेहऱ्यावर हास्य पसरलेलं आहे. दोघींना वाटते की आता आपण आपला प्लॅन चांगला सक्सेसफुल होणार, आपण सुखदाला बाहेर काढणार. आणि प्रेक्षकांनो बघा, सुखदा आपल्या हातात केवढ्या साऱ्या बॅगा टेडी बेअर घेऊन आत येते आणि तेवढ्यात आकांक्षा म्हणते छान दिसते जोडी असं म्हटल्यावर सुखदा म्हणते अक्की काय आम्ही फ्रेंड्स आहोत फक्त. त्यांचं बघून सुधा म्हणजे सार्थकची आईसुद्धा म्हणते जोडी छान दिसते. लगेच सार्थकसुद्धा म्हणतो काय आई तू पण. मग तेवढ्यात सुद्धा म्हणते की आम्ही चेष्टा करतोय. सुखदा सांगत असते की आपण काय काय केलं, काय कसं फिरलो, हे असं ती एकदम हसतमुखाने सांगतेय. आणि सार्थकने तिला टेडी गिफ्ट केला हे बघून सगळ्यांचे रिॲक्शन बघा कसे दिसत आहेत. तेवढ्यातच शलाका इथे येते आणि ती म्हणते की तुम्ही खूप फिरलाय ना आणि आजारपणात एवढं फिरणं बरं नव्हे. आजारपण म्हटल्यावर इथे सुधाला काळजी वाटते. ती म्हणते मला कोणी कसं सांगितलं नाही. तेवढ्यात आदर्श म्हणतो अगं तिला सकाळी बरं वाटत नव्हतं म्हणून ती असं म्हणते. तरीसुद्धा शलाका परत इथं डिवसते, खरंच तुला बरं वाटत नाही आहे ना असं म्हणून ती तिला डिवचायचा प्रयत्न करते. तेवढ्यात सार्थक म्हणतो आजारी असून ती फिट आहे एवढं पुरेसं नाही आहे का. विषय वाढत जाईल हे बघून आदर्श म्हणतो की ती आता बरी आहे, काळजी करण्याचं कारण नाही आहे आणि तुम्ही आता दमलाय ना असं म्हणून तो या दोघांना पाठवून देतो. इकडे सुखदाच्या चेहऱ्यावर सुद्धा जरासं आपल्याला टेन्शन दिसतंय. त्या दोघांना आदर्श पाठवून देतो. दोघं दमलेले असतात त्यामुळे रूममध्ये जायला निघतात आणि इकडे सुधा सुद्धा हसतमुखाने आपल्या रूममध्ये जायला निघते. पण सगळ्यात जास्ती टेन्शन इथे कुणाला आलं असेल प्रेक्षकांनो तर ते ह्या आदर्शला आहे आणि पुढे काय करायचं हा विचार त्याच्या मनात आलेला आहे. तो पुढच्या भागात काय होतंय बघूया. आदर्श सुखदाच्या रूममध्ये जाऊन तिला सांगतोय की सार्थकला तुझी काळजी वाटते. सुखदा आनंदाने म्हणते की आपला प्लॅन वर्क होतोय आणि ती त्याला गोल हाताला धरून नाचते आणि तेवढ्यातच प्रेक्षकांनो इथे सार्थक आलेला आहे आणि तो म्हणतोय की आता मी ऐकलंय सगळं. सुखदा आणि आदर्श शॉकिंग मोडमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे उद्याच्या भागात काय होतंय हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बघत रहा मन धागा धागा जोडते नवा.